पण इथं विभागीय कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे आणि हे विभागीय कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे आणि आता आपल्याला या ठिकाणी घोषणा द्यायच्यात, परंतु पुन्हा एकदा या ठिकाणी विनय बोधी प्रिय महाथेरो हे बिहारच्या या बुद्धगया कमिटीवर होते आणि हे बुद्धगया कमिटीवर होते आणि त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी बुद्धगया मुक्ती आंदोलनासाठी खूप प्रयत्न केलेला आहे बुद्धगया मुक्त होण्यासाठी. आणि तिथं जे काही समोर अंधश्रद्धा निर्मूलन त्या ठिक अंधश्रद्धा त्या ठिकाणी पाळल्या जाते, भटब्राह्मण येऊन त्या ठिकाणी विष्णूचा अवतार बुद्धाला बनवू पाहतात, ते तिथून हटवण्यासाठी या भंतेजीनं खूप प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करूनही त्यांना ते मोजीत नाहीत. आणि म्हणून बुद्धगया बुद्ध महाविहार जे आहे, महाबोधी विहार, ते मुक्त का होत नाही, तर त्या भंतेजीनं दिलेली पुन्हा एकदा माहिती आपल्याला सांगतो की त्या ठिकाणी काय झालेलं आहे की ऑक्टोबर ते फेब्रुवारीचा पहिला आठवडा हा जो कालावधी आहे हा त्या ठिकाणी सुगीचा कालावधी समजला जात आहे. आणि जी सुगी असते सुगी, तर तिकडचे लोक त्याला सुगी समजतात, कारण त्या ठिकाणी जे काही उत्पन्न होतं ह्या कालावधीमध्ये ते एकशे पन्नास करोड रुपयाचं उत्पन्न होतं आहे त्या ठिकाणी. आणि रोज जर म्हणलं तर त्या ठिकाणी अशा अनेक रूम आहेत, खोल्या आहेत. एक खोली एका दिवसासाठी सात हजार रुपये भाडं त्या एका खोलीला आहे. आणि अशा प्रकारचं उत्पन्न बुद्धगयामधून या शासनाला मिळत आहे, या कमिटीला मिळत आहे. आणि म्हणून बुद्ध बुद्धगया बुद्ध महाविहार बौद्धांच्या ताब्यात त्यांना देऊ वाटत नाही. आणि असे तर अनेक बुद्धविहार आहेत, अनेक हेमाडपंथी जे जे काही बांधकाम आहेत. आता आपल्या इथं पंढरपूर झालं, वैजनाथ झालं, तिरुपती बालाजी झालं, हे सगळं बुद्धाचंच आहे, पण त्याच्यावर कब्जा करून ते हिंदूचं बनवलेलं आहे. परंतु जे काही आता शिल्लक राहिलंय ते सुद्धा त्यांना हिंदूचं बनवायचं त्यांचा मनोदय आहे. आणि इथलं मनुवादी सरकार बुद्धगयाला सुद्धा हिंदूंचं बुद्धविहार बनवायला निघालेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणचं उत्पन्न हे एकशे पन्नास करोड सहा महिन्याचं उत्पन्न आहे बघा, एकशे पन्नास करोड. आणि रोज एक खोली जर करायची झाली तर हे जे लामा वगैरे असतात, हे लामा दलाई लामा आणि ते सगळे तिथं जर आले तर आठ आठ दहा दहा दिवस तिथं पूजा करतात आणि दहा दहा दिवस लोक थांबतात. एका दिवसाला एका रूमचं सात हजार रुपये उत्पन्न आहे. किती? सात हजार रुपये उत्पन्न आहे.
हा, आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला त्याच्यामुळं ते आपल्याला बुद्धगया मुक्त होत नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी घोषणा द्यायच्यात आणि आपला हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी संपवायचा आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आपण घोषणा देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुक्त करो, मुक्त करो,
महाबोधी महाविहार मुक्त करो,
मुक्त करो, मुक्त करो,
महाबोधी महाविहार मुक्त करो,
मुक्त करो, मुक्त करो.
महाबोधी महाविहार मुक्त करो.
बिहार ऍक्ट एकोणपन्नास रद्द,
झालाच पाहिजे,
बिहार ऍक्ट एकोणपन्नास रद्द,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
बिहार ऍक्ट एकोणपन्नास न रद्द.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकरांचा, आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकरांचा. आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, आंबेडकर साहेब तुम आगे आगे बढ़ो, बाळासाहेब आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा.